नमस्कार मित्रांनो, मी आदित्य पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AADI EDITOR. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपले व्हिडिओ थोडे मागं पुढे होत होते, मात्र आता आपण पुन्हा एकदा कमबॅक केला आहे आणि इतिहासातला सगळ्यात खतरनाक नादखुळा असा फॉन्ट घेऊन आलो आहे फक्त तुमच्यासाठी, प्रेमाच्या लोकांसाठी, आपल्या आदी एडिटरच्या लोकांसाठी. तर मित्र हो, या फॉन्टच्या झिप फाईलला असणार आहे 3 स्टेपमध्ये पासवर्ड. तर ह्या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. व्हिडिओ फक्त 5 ते 7 मिनिटाचा होईल, याच्या व्यतिरिक्त व्हिडिओ मोठा होणार नाही आहे. तेव्हा चला स्टार्ट करूया व्हिडिओला. आणि पहिली स्टेप पासवर्ड आहे 56. तर चला आपण जाऊया आपल्या स्क्रीनवर. तर इथे मी आता फोल्डर सिलेक्ट करतो आहे. इथे जाऊन मी आता फॉन्ट्समध्ये जातो आहे. हे फॉन्ट सगळे मी सिलेक्ट करून घेतो आहे. जबरदस्त नादखुळा एक नंबर असे फॉन्ट हे सगळे असणार आहेत मित्रांनो. खरं तर आपण फॉन्ट वगैरे सगळं मनापासून देतोय प्रेमाच्या माणसांसाठी. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, आपल्या व्हिडिओला करायचा आहे लाईक, आणि ज्या मित्राकडे नाही आहेत फॉन्ट त्याला करायचा आहे आपला व्हिडिओ शेअर. तर मित्रांनो, अतिशय सुंदर फॉन्ट म्हणजे क्लास एकदम जबरदस्त नादखुळा एक नंबर असे फॉन्ट मी तुम्हाला देतोय. तर मित्र हो, फोटोशॉप आपण ओपन करून घेतला आहे आणि यामध्ये आता फॉन्ट बघूयात आपण, कलर सिलेक्ट करूयात, येलो. थोडा वेळ होतोय मला सिलेक्ट करायला. तर बघा, दुसरी स्टेप पासवर्ड आहे मित्र हो 58. लवकरच तिसरी स्टेपचा पासवर्ड मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा कुठेही व्हिडिओ स्किप न करता केवळ व्हिडिओ बघा. लंबोदर असं आपण नाव लिहिलंय, टेक्स्ट लिहिलंय. आणि आता याची साईज आपण वाढवून घेऊयात, जेणेकरून ते जरा जाड आणि चांगलं वाटेल. जे फॉन्ट यामध्ये सर्च करतो आहे, बघा बघा काय क्लास फॉन्ट आहे लंबोदर. बघा एक नंबर नाथखुळा फॉन्ट आहे मित्र हो हा. आपण बड्डेसाठी वापरू शकतो, बॅकग्राऊंडसाठी, म्हणजे बॅकग्राऊंडमध्ये नाव आपण टेक्स्ट टाकत असतो, टेक्स्ट इफेक्ट छोटा मोठा, त्याच्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो. म्हणजे एवढे जबरदस्त फॉन्ट आहेत मित्र हो हे, की एक नंबर फॉन्ट आहेत. आणि हे फॉन्ट मी तुम्हाला देतोय. तर लवकरच मी तुम्हाला आता थर्ड स्टेप पासवर्ड सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओला आपल्याला कुठेही स्किप करायचं नाही आहे, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात ठेवा. लंबोदर जबरदस्त. आणि थर्ड स्टेप मित्रांनो पासवर्ड आहे आपला 67. तर अशा प्रकारचा पासवर्ड 3 स्टेपमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगितला आहे मित्रांनो. हे सविस्तररित्या आपण व्हिडिओ बघितला आहे, हे सविस्तर फॉन्ट तुम्हाला मिळून जातील, तेव्हा तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते एवढे मोठे एवढे सगळे फॉन्ट मी दिले आहेत, तेव्हा कुठेही स्किप न करता व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपले क्लासेस देखील ऑनलाईन सुरू होत आहेत, तेव्हा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. लक्षात ठेवा, आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. असंच प्रेम करत राहा. जय महाराष्ट्र.